अवधा आदिशक्ती जगदंबा जय वळेखन माऊली यात्रा महोत्सव थाटात संपन्न. अवधा खुर्द, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा येथे धर्मगुरू स्वर्गीय दास फुले महाराज फुलसिंग डाबेराव विदर्भ व्यास पुरस्कार प्राप्त तीनशेहून अधिक ग्रंथांचे लेखक, कवी यांच्या प्रेरणेने संपूर्ण देशातील समस्त पारधी टाकोनकार समाज बांधवांचे आराध्य दैवत असलेल्या जय वळेखन माऊलीचा भव्य अवधादेवी दर्शन यात्रा महोत्सव बारा एप्रिल तेरा एप्रिल रोजी श्री क्षेत्र आदिशक्ती जगदंबा वळेखण देवी संस्थान, अवधा खुर्द येथे आयोजित केला होता. यामध्ये बारा एप्रिल रोजी सकाळी सात वाजता आरती, साडेबारा ते साडेसहा वाघरी बोली भाषा प्रचार व प्रबोधन, रात्री नऊ वाजल्यापासून रात्रभर महाप्रसाद खिचडा व पोळी, सायंकाळी सात वाजता महाआरती, रात्री आठ ते नऊ सामाजिक प्रबोधन. तसेच बारा एप्रिल रोजी रात्री नऊ वाजल्यापासून पुढे खूळ भजन, घायल व अखंड माऊली जागरण. तेरा एप्रिल रोजी सकाळी साडेसहा वाजता आरती, नंतर सर्व भाविक भक्तांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. विश्वस्त सल्लागार व यात्रा उत्सव समिती, श्री क्षेत्र आदिशक्ती जगदंबा वळेखन देवी संस्था अवधा गड तसेच सर्व आदिवासी टाकोनकार पारधी समाज बांधवांच्या वतीने नांदुरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास पाटील व निमगाव नारखेड बीटचे जमादार गजानन इंगळे वराडे व त्यांचे सर्व सहकारी यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवून यात्रा उत्सव आनंदात पार पाडल्याबद्दल सर्व आदिवासी समाज बांधवांकडून आभार व्यक्त करण्यात येत आहे व यात्रेचे समापन करण्यात आले. Prime Media twenty four साठी गोपाळ ढगे, नांदुरा, बुलढाणा.
आणि अशा प्रकारे ही ही जी यात्रा आहे ही आणखी भरभराटीला येईलच याचं काही शंकाच नाही. आणि त्या तद्वतच आमचे समाज बांधव एकत्र येतील आणि चांगल्या प्रकारची यापुढे यात्रा भरवली जाईल एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि जय वळेखन, जय महाराष्ट्र, जय.